नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार युगेंद्र पवार यांनी बारामती तालुक्यामध्ये स्वाभिमान यात्रा आयोजित केली आहे. बारामती तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी या स्वाभिमानी यात्रेच्या निमित्ताने समजून घेणार असल्याचे युगेंद्र पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. ते म्हणाले, ज्येष्ठ नेते शरद पवार व खासदार सुप्रिया सुळे यांच्या आशीर्वादाने ही यात्रा बारामतीत करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा विचार विधानसभा मतदारसंघात सर्वदूर पोहोचण्याचा प्रयत्न या माध्यमातून करेन. महाराष्ट्राचा स्वाभिमान कधी दिल्लीपुढे झुकला नाही व यापुढील काळात झुकणार नाही. काहीही विचारलं लोकांपर्यंत नेणार नाही. यापूर्वीही युगेंद्र पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्या विजयानंतर बारामती तालुक्यात आभार दौरे केले होते. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये युगेंद्र पवार हेच तुतारीचे उमेदवार असतील हे आता जवळपास निश्चित आहे. त्यांनी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीगाठी व दौरे वाढविले आहेत. अद्याप अधिकृतपणे त्यांच्या उमेदवारीबाबत निर्णय झालेला नसला तरी त्यांची जी तुतारी सुरू आहे त्यावरून तेच उमेदवार असतील असा का कयास आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.